nitisutre एक. नीतिसूत्रांचे मोल. एक. इस्राएलाचा राजा दावीदपुत्र शलमोन याची नीतिसूत्रे. दोन. ज्ञान व शिक्षण ही संपादण्यात यावीत. बोधमय वचनांचे परीक्षण करण्यात यावे. तीन. सुज्ञतेच्या व्यवहाराचे शिक्षण, नीतिशिक्षण, न्याय व सात्विकपण ही प्राप्त करून घेण्यात यावीत. चार. भोळ्यांना चातुर्य, तरुणाला ज्ञान व चाणाक्षपण प्राप्त करून द्यावे. पाच. ज्ञानी पुरुषाने ऐकावे, त्याचे ज्ञान वाढावे, बुद्धिमानाने सुविचार प्राप्त करून घ्यावा. सहा. बोधवचने व दृष्टांत, ज्ञानी लोकांच्या उक्ती व गूढवचने समजावीत, यासाठी ही आहेत. सात. परमेश्वराचे भय हे ज्ञानाचा प्रारंभ होय, पण मूर्ख लोक ज्ञान व शिक्षण तुच्छ मानतात. आदेश आणि ताकीद. आठ. माझ्या मुला, आपल्या बापाचा बोध ऐक, आपल्या आईची शिस्त सोडू नकोस. नऊ. कारण ती तुझ्या शिराला भूषण व तुझ्या गळ्याला हार अशी आहेत. दहा. माझ्या मुला, पापी जन तुला भूलथाप देतील तर तिला वश होऊ नकोस. अकरा. ते म्हणतील, आमच्याबरोबर ये, आपण रक्तपात करण्यास टपून बसू, निर्दोषी मनुष्यासाठी निष्कारण लपून बसू. बारा. त्यांना जिवंतपणीच अधोलोकाप्रमाणे गट करू, गर्तेत गडप होणाऱ्यांप्रमाणे सात्विकांना गिळून टाकू. तेरा. आपणास सर्व प्रकारचे मोलवान पदार्थ मिळतील, आपली घरे लुटीने भरू. चौदा. तू आमचा भागीदार हो, आपण सर्व एकच पिशवी बाळगू. पंधरा. तर माझ्या मुला, त्यांच्या मार्गाने तू जाऊ नकोस, त्यांच्या वाटेत आपले पाऊल पडू देऊ नकोस. सोळा. कारण त्यांचे पाय दुष्कर्म करण्यास धावतात आणि रक्तपात करण्यास त्वरा करतात. सतरा. एखाद्या पक्ष्याच्या डोळ्यांदेखत जाळे पसरणे व्यर्थ होय. अठरा. ते आपल्या रक्तपातासाठी टपतात, ते आपल्याच प्राणघातासाठी दडून बसतात. एकोणीस. धनाचा लोभ धरणाऱ्या सर्वांची गती अशीच आहे, ते आपल्या मालकांचा जीव घेते. ज्ञानाची विनंती. वीस. ज्ञान रस्त्यावर पुकारा करते, चवाठ्यांवर आपली वाणी उच्चारते. एकवीस. गजबजलेल्या रस्त्यांच्या नाक्यांवर, वेशींच्या दारात घोषणा करते, नगरात आपले हे शब्द उच्चारते. बावीस. अहो भोळ्यांनो, तुमचे भोळेपण तुम्हाला कोठवर आवडणार? निंदा करणारे निंदेत कोठवर आनंद पावणार आणि मूर्ख लोक ज्ञानाचा तिटकारा कोठवर करणार? तेवीस. माझा वाग्दंड ऐकून वळा, पहा, मी आपल्या आत्म्याचा वर्षाव तुमच्यावर करीन, मी आपली वचने तुम्हाला कळवीन. चोवीस. मी हाक मारली पण तुम्ही आला नाहीत, मी आपला हात पुढे केला पण कोणी लक्ष दिले नाही. पंचवीस. तुम्ही माझ्या सर्व बोधाचा अवेर केला व माझा वाग्दंड मुळी जुमानला नाही. सव्वीस. यास्तव तुमच्या विपत्काली मीही हसेन, तुमच्यावर संकट आले असता मी थट्टा करीन. सत्तावीस. वादळाप्रमाणे तुमच्यावर संकट येईल आणि तुफानाप्रमाणे तुम्हाला विपत्ती प्राप्त होईल, विपत्ती व उद्वेग ही तुमच्यावर ओढवतील. अठ्ठावीस. तेव्हा ते मला हाक मारतील पण मी उत्तर देणार नाही, ते मला आसक्तीने शोधतील पण मी त्यांना सापडणार नाही. एकोणतीस. कारण त्यांनी ज्ञानाचा तिटकारा केला आणि परमेश्वराचे भय मान्य केले नाही. तीस. त्यांनी माझ्या बोधाचा अवेर केला, त्यांनी माझा वाग्दंड तुच्छ लेखला. एकतीस. म्हणून ते आपल्या वर्तनाचे फळ भोगतील, आपल्या मसलतीचे भरपूर फळ भोगतील. बत्तीस. कारण भोळ्यांचे भलतीकडे वळणे त्यांच्या नाशास कारण होईल, मूर्खांची भरभराट त्यांचा नाश करते. तेहतीस. पण जो माझे ऐकतो तो सुरक्षित राहतो आणि अरिष्टाची भीती नसल्यामुळे स्वस्थ असतो.